नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण भरलेल्या भेंडीचा सोपा प्रकार शिकणार आहे. त्यासाठी भेंडी स्वच्छ धुवून आणि कोरडी करून घ्यायची आणि मध्ये असे चार काप करून घ्यायच्या. अशा प्रकारे सर्व भेंडी आपण कट करून घेऊया. बघा, अशा प्रकारे सर्व भेंडी कट करून घ्यायची आणि थोडे शेंगदाणे, एक वाटी शेंगदाणे घेऊन भाजून घ्यायचे. ज्या कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत ते थंड होतात, तोपर्यंत आपण भाजीला तडका देऊन घेऊया. त्याच कढईमध्ये थोडं तेल घालून घ्यायचं, जिरी मोहरीचा तडका द्यायचा आणि त्यामध्ये लसूण घालून परतून भेंडी परतवून घ्यायची. अगदी सहज सोपी होणारी भेंडीची भाजी. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, थोडी हळद टाकून घ्यायची आणि आपल्याला हवं तेवढा तिखट मसाला घालून घ्यायचा. भेंडीची भाजी हा असा प्रकार आहे ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. मुलांचा टिफिन म्हणा किंवा आपल्याला मधल्या टायमात जेव्हा थोडी काहीतरी खावंसं वाटतं तेव्हा चपाती भाजी ब भाजी आणि भाकरीबरोबर तर छान लागते. तांदूळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, वरण भात. बघा, अशा प्रकारे एक वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. त्या शेंगदाण्यामध्ये चार पाकळ्या लसणाच्या बारीक करून घेऊया. अशा प्रकारे हा आपल्या शेंगदाण्याचा कूट तयार होतो. तोच जोपर्यंत आपण शेंगदाणे वाटतो तोपर्यंत आपल्या भाजीला वाफसुद्धा येऊन जाते आणि तो जो आपण कूट केलेला होता शेंगदाण्याचा तो असा वरतून टाकून घ्यायचा. अजिबात चिकट होत नाही. बघा, अशा प्रकारे सर्व परतून घ्यायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. अगदी दहा मिनिटात होणारी भाजी. बघा, अजिबात चिकट झालेली नाही आहे, अगदी सुटसुटीत होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा. या जेवायला. धन्यवाद.